नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सौरभ टोपरे Abhyas Academy आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा आपला आहे लोकसंख्यावर आधारित. लोकसंख्या दहा टक्क्यांनी जर वाढली तर दोन वर्षानंतर लोकसंख्या किती होईल, किंवा दहा टक्क्यांनी वाढली तर दीड वर्षानंतर किती होईल, किंवा दहा टक्क्यांनी कमी झाली तर लोकसंख्या दोन वर्षानंतर किती होईल, असे जे प्रश्न असतात ते या टॉपिकमध्ये कव्हर होतील. आणि या रिलेटेड प्रश्न बरेचदा परीक्षेत विचारला जातो आणि परीक्षेत येणारेच प्रश्न आपण यूट्यूबवर कव्हर करणार आहोत. तर बघूया प्रश्न मित्रांनो. एका गावातील लोकसंख्या दहा हजार असून दरवर्षी, बघा लक्षात घ्या, याच्या आधी जो व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे त्या व्हिडिओमध्ये जी जो प्रश्न होता तो होता मित्रांनो पगार वाढवर. जर दहा टक्क्यांनी पगार वाढ झाला तर किती एकूण पगार त्याच्या हातात येईल. सेम प्रश्न हा आहे, फक्त इथे एका जागेवर फरक पडतो. इथे दोन वर्षानंतर गावाची एकूण लोकसंख्या किती विचारलाय, तिथे दोन वर्षानंतर त्याचा एकूण पगार वाढ झालेला पगार नाही विचारला होता. तिथे जस्ट दहा हजार पगार आहे आणि दहा टक्क्यांनी वाढला तर त्याचा आजचा एकूण पगार किती, दहा टक्के वाढ झालेला फक्त ऍड करायचा. इथे फरक कुठे पडेल, दोन वर्षानंतरचा गावाची लोकसंख्या विचारलेली आहे. ठीक आहे, तर बघूया मित्रांनो, प्रश्न सोपाच आहे, फक्त मागचा व्हिडिओ ज्याने बघितला असेल त्याला अजून सोपा वाटेल हा प्रश्न. ठीक आहे, कन्सेप्ट ऑलमोस्ट सेम आहे. ठीक आहे, बघा मित्रांनो, लोकसंख्या किती आहे सध्याला, दहा हजार. ठीक आहे, दहा हजार लोकसंख्या आहे मित्रांनो. आता यांचं म्हणणं काय आहे, असून दरवर्षी दहा टक्क्याने वाढते. आता जर याची दहा हजार ही लोकसंख्या आहे आणि जर दहा टक्क्याने वाढली तर एकूण लोकसंख्या किती झाली. बघा, बाकीचा प्रश्न हा सोडून द्या सध्या. मी जर म्हटलं की फक्त दहा हजार लोकसंख्या आहे आणि दहा टक्क्यांनी लोकसंख्या वाढली तर तुम्हाला एकूण लोकसंख्या काढायची असेल तर तुम्ही काय कराल, पहिलेची ही दहा हजार होती म्हणजे शंभर टक्के, तर दहा टक्क्यांनी वाढली म्हणजे याचे किती झाले, एकशे दहा टक्के. बस तुम्हाला आता हे एवढं सॉल्व्ह करायचं, दहा हजाराचे एकशे दहा टक्के. ठीक आहे, इथे म्हणजे काय झालं, दहा हजाराचे एकशे दहा टक्के. आता तुम्हाला याला सॉल्व्ह करायचं, चे म्हणजे गुणाकार, एकशे दहा टक्के, टक्के म्हणजे किती झाले मित्रांनो, एक छेद शंभर. याला जर सॉल्व्ह केलं तर दहा टक्क्यांनी वाढल्यानंतरची एकूण लोकसंख्या. ठीक आहे, पण याचं म्हणणं काय या प्रश्नाचं, दहा टक्क्यांनी वाढते ठीक आहे, पण त्यांनी काय विचारलं तर दोन वर्षानंतर गावाची एकूण लोकसंख्या किती. तर याचा अर्थ काय झाला मित्रांनो माहिती आहे का तुम्हाला, दहा हजारचे लक्षात घ्या, तुम्हाला हे इक्वेशन बनवता आलं पाहिजे. दहा हजार काय होती एकूण लोकसंख्या, चे एकशे दहा टक्के, समजलं, दहा हजारचे एकशे दहा टक्के हे किती झाली पॉप्युलेशन, एक वर्षानंतरची वाढ झालेली पॉप्युलेशन. पण याने प्रश्न काय विचारलाय मित्रांनो, दोन वर्षानंतर गावाची एकूण लोकसंख्या लोकसंख्या किती. तर एकशे दहा टक्के जर एवढंच उत्तर काढलं तर एक वर्षानंतरची पॉप्युलेशनचं उत्तर येईल, पण आपल्याला दोन वर्षानंतर म्हणजेच काय झालं मित्रांनो, आता हे काय झालं एकूण हे जे एवढं जे दिलं दिसत आहे हे काय झालं मित्रांनो, हे झालं शंभर टक्के. आपल्याला याच्यात दहा टक्के वाढ करायची आहे, म्हणजे याचे परत एकशे दहा टक्के करायचे. समजलं का मित्रांनो? तर आता हे झालं दहा हजारचे एकशे दहा टक्के आणि याचे एकशे दहा टक्के. हे का बरं दोन वेळा गेलं? कारण दोन वर्षानंतरची पॉप्युलेशन काढायची आहे. आता फक्त हे इक्वेशन तुम्हाला सॉल्व्ह करता आलं पाहिजे. बघा ते कसं सॉल्व्ह करायचं. एकूण पॉप्युलेशन हे होती आधीची दहा हजार, चे म्हणजे गुणाकार एकशे दहा, पर्सेंटेजचं चिन्ह म्हणजेच मित्रांनो भागेला शंभर, मग चे म्हणजे परत काय आलं गुणाकार, इथे परत काय एकशे दहा, पर्सेंटेजचं चिन्ह म्हणजे मित्रांनो काय झालं श भागेला शंभर. आता फक्त आपल्याला याला सॉल्व्ह करायचं. बघा एक शून्य दोन शून्य घटला, एक शून्य दोन शून्य घटला, इथले दोन शून्य घटले, हे दोन शून्य घटले, तर उरलं काय मित्रांनो एकशे दहा गुणिला एकशे दहा. समजलं का मित्रांनो? अकरा गुणिला अकरा किती झाले मित्रांनो एकशे एकवीस, आणि हे दोन शून्य जसेच्या तसे. आता हे काय आलं मित्रांनो उत्तर माहिती आहे का? दोन वर्षानंतर गावाची एकूण लोकसंख्या वालं उत्तर भेटलाय, म्हणजे किती झालंय मित्रांनो बारा हजार शंभर एकूण लोकसंख्या राहील. समजलं का? टोटल होती दहा हजार, एक वर्षानंतर लोकसंख्या वाढेल, मग परत एक वर्षानंतर वाढेल. जर लक्षात घ्या, आता हे पूर्ण गणित सॉल्व्ह करून झालंय, परत एकदा इथे विचार करा मी काय सांगत आहे बघा. जर परीक्षेत विचारलं की दहा हजार लोकसंख्या होती, एक वर्षानंतर लोकसंख्या दहा टक्क्याने वाढते आणि एक वर्षानंतरचं उत्तर काढायचं आहे तर तुम्हाला किती सॉल्व्ह करावं लागेल मित्रांनो, फक्त एवढं. ठीक आहे, दहा हजारचे एकशे दहा टक्के हे कसलं उत्तर राहणार आहे, एक वर्षानंतर वाढलेली लोकसंख्या दहा टक्क्यांनी. जर त्याने विचारलं की दोन वर्षानंतर तर तुम्हाला हे पूर्ण सॉल्व्ह करायचं आहे, म्हणजे किती आली बारा हजार शंभर. समजलं का मित्रांनो? आता बघूया याच्यात जर घट झाली तर उत्तर काय येणार. ठीक आहे, घट झाली तर प्रकार तोच आहे, बिलकुल सेम राहणार आहे. ठीक आहे, प्रकार अगदी सेम राहणार आहे. बघा आधीचा लोकसंख्या किती आहे दहा हजार, तर यांचं म्हणणं काय तर दहा टक्क्यांनी कमी होते दरवर्षी. असं समजा की गावात प्लेग आला, आधीच्या काळात त्याचं इलाज नव्हता, त्याच्यामुळे काय आलं लोकसंख्या कमी व्हायची. तर असं समजा त्याच्यामुळे दहा हजार लोकसंख्या होती, तर गावात रोग रोग आल्यामुळे काय झालं एक वर्षानंतर याची किती लोकसंख्या कमी होईल दहा टक्क्यांनी. तर या दहा हजाराचे आपल्याला काय झालं दहा टक्क्यांनी कमी झाली. आता उरली किती लोकसंख्या दहा टक्के गेले, म्हणजे दहा हजारचे नव्वद टक्के एवढीच उरली. समजलं का मित्रांनो? दहा हजाराचे नव्वद टक्के एवढी उरली, दहा हजाराचे नव्वद टक्के हे किती झाले मित्रांनो एक वर्षानंतरची लोकसंख्या. पण प्रश्न काय विचारलाय तर दोन वर्षानंतर गावाची एकूण लोकसंख्या किती. आता एक वर्षानंतरचं विचारलं तर फक्त एवढं उत्तर तुम्हाला सॉल्व्ह करावं लागेल, पण दोन वर्षानंतर विचारलं म्हणजे मित्रांनो आता हे झाले शंभर टक्के.
तुम्हाला याचे टक्के काढायचे आहे. तर हे किती दोन वर्षानंतर परत किती टक्क्यांनी कमी झाली, दहा टक्क्यांनी. तर आता ह्या शंभर टक्क्याचे उरले किती मित्रांनो, नव्वद टक्के. लक्षात आलं का मित्रांनो? याचे नव्वद टक्के काढायचे आपल्याला. म्हणजे हे जे आता फायनल आन्सर येणार आहे हे राहणार आहे आपलं एकूण विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर, दोन वर्षानंतरची घट घट झाल्यानंतरची एकूण लोकसंख्या. मग आता याला कसं सॉल्व्ह करायचं मित्रांनो, दहा हजार चे म्हणजे गुणाकार, नव्वद भा पर्सेंटेजचं चिन्ह म्हणजेच भागेला शंभर असते, चे म्हणजे गुणाकार, नव्वद पर्सेंटेजचं चिन्ह म्हणजेच भागेला शंभर. परत मित्रांनो एक दोन तीन चार शून्य कटले, एक दोन तीन चार शून्य कटले, इथे काय आले नाईन नाईनचा एटी वन, एक्क्याऐंशी आणि दोन शून्य. म्हणजे मित्रांनो हे उत्तर कशाचं आलं, दहा टक्क्यांनी कमी झाली. पण हे दहा टक्क्यांनी पहिल्या वर्षी कमी झालेलं उत्तर नाही आहे, दोन वर्षानंतर कमी झालेली जी लोकसंख्या आहे, तर आता एकूण उरलेली लोकसंख्या आहे. असं समजा दहा हजार लोकसंख्या होती, आता दोन वर्षानंतर तो जो रोग आला त्याच्यामुळे जे काही लोकांची मृत्यू झाली असेल त्याच्यानंतर आता उरलेली लोकसंख्या आहे फक्त आठ हजार शंभर. समजलं का मित्रांनो? असं आहे याच्या मागे कन्सेप्ट. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बऱ्यापैकी अजून डिटेलमध्ये घेऊया या रिलेटेड टॉपिकवर. ठीक आहे, इथेच थांबूया मित्रांनो. जर समजलं नसेल मित्रांनो तुम तुम्हाला तर प्लीज कमेंट करा, जेणेकरून मी अजून थोडं सोप्या पद्धतीने घेण्याचा प्रयत्न करेल.